तर गिरीश महाजन नावाचा सांड मोकाट सुटलाय, तो फडणवीसांना सुद्धा गाडल्याशिवाय राहणार नाही अशी घणाघाती टीका केलेली आहे संजय राऊतांनी. तर इतके दिवस खडसे आरोप करत असताना महाजन काही बोलायला आले नाही, पण या कारवाईनंतर लगेच तत्परतेनं बोलायला आले. स्वायत्त यंत्रणांचा हा गैरवापर आता तरी थांबवा अशी प्रतिक्रिया ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी दिली आहे.
त्याच्यामुळे एकनाथराव खडसे यांच्यावरती, त्यांच्या कुटुंबावरती जर कारवाई झाली असेल तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. अशा प्रकारच्या कारवायांना आम्हाला यापुढे सामोरं जावं लागेल फडणवीसांच्या राज्यामध्ये. गिरीश महाजन नावाचा हा जो सांड आहे हा मोकाट सुटलेला आहे आणि याला जर आवरलं नाही तर एक दिवस हा देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा गाडल्याशिवाय राहणार नाही मातीमध्ये.
विशेष ही सगळी कारवाई झाल्यानंतर अत्यंत घाईघाईने तत्परतेने गिरीश महाजन बोलायला माध्यमांच्या समोर आले. साधा प्रश्न आहे, गेल्या चार दिवसांपासून खडसेंनी काही प्रश्न विचारले की हॉटेल ट्रायडंटमध्ये तुम्ही लोढाला भेटलात की नाही, लोढाला भेटलात तर कशासाठी भेटायला गेलात, एका सामान्य अराजकीय कार्यकर्त्याला भेटायला जाण्या एवढं तुमचं काय काम त्याच्याकडे अडकलेलं होतं. पण यावर गिरीश महाजनांनी एकाही मुद्द्याचं खंडन केलं नाही. चार दिवस त्यांनी शांतता, मौन बाळगलं आणि आज नेमकी खडसेंच्या जावयावर कारवाई झाली की घाईघाईने तत्परतेने बोलायला माध्यमांच्या समोर आले. फडणवीस साहेब, अहो स्वायत्त यंत्रणा वापरायच्या म्हणजे किती, त्याला काही मर्यादा आहे की नाही?